नमस्कार, टी व्ही फिफ्टी वनच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी टी व्ही फिफ्टी वनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
चैत्रोत्सवानिमित्त शिरपूरहून वणीगडाकडे निघणारा पारंपरिक रथ काल पोलिसांच्या चोख बंदोबस्तात शांततेत मार्गस्थ झाला. रथाच्या मार्गावर मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थिती दर्शवली. पोलिसांनी घेतलेल्या सुरक्षा व्यवस्थेचे सर्वत्र कौतुक झाले. दोन वर्षांपूर्वी घडलेल्या एका अनुचित प्रकारानंतर यंदा पोलिसांनी विशेष काळजी घेतली होती. त्या घटनेच्या पार्श्वभूमीवर रथोत्सव शांततेत पार पडावा यासाठी संपूर्ण यंत्रणा सज्ज झाली होती. राज्य राखीव पोलीस दलासह स्थानिक पोलिसांची मोठी फौज या रथाच्या मार्गावर तैनात होती. विशेष म्हणजे रथोत्सवाच्या आदल्या दिवशी सात एप्रिलला पोलिसांनी संपूर्ण मार्गावर भव्य पथसंचलन केलं होतं. मोटरसायकल, चारचाकी, पायदळ यामार्फत रथमार्गाची पाहणी करत सुरक्षेचा आढावा घेण्यात आला. या पथसंचलनात वरिष्ठ पोलीस अधिकारी स्वतः सहभागी होते.
पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू, सहाय्यक पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे यांच्या नेतृत्वाखाली बंदोबस्ताचे नियंत्रण ठेवण्यात आले होते. रथाच्या मार्गावर प्रत्येक वळणावर पोलिसांनी गस्त ठेवत बारकाईने लक्ष ठेवलं होतं. रथयात्रा शांततेत पार पडल्यामुळे भाविकांमध्ये समाधानाचे वातावरण असून पोलिसांच्या कार्यक्षमतेबद्दल समाधान व्यक्त करण्यात येत आहे. सणाचे औचित्य साधत शिस्तबद्धपणे पार पडलेला हा उत्सव भविष्यातील नियोजनासाठी एक आदर्श ठरणार असल्याचं स्पष्ट होत आहे.